श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. उद्यापासून श्री गुरुचरित्र म्हणजे श्री दत्त जयंतीच्या पारायणाची सुरुवात होणार आहे. श्री दत्तगुरूंची अप्रतिम महिमा प्रसिद्ध करणारा गुरुचरित्र हा परमपवित्र असा ग्रंथ आहे. हा ग्रंथ म्हणजे साक्षात श्री दत्तगुरूंचे स्वरूप आहे. हा एक अनोखा ग्रंथ आहे जो अतुलनीय आणि ग्रहण करण्यास अशक्य आहे. श्री महाविष्णूंचा अनेक अवतारात श्री दत्त अवतार अजून कार्यरूपाने जिवंत आहे. श्री दत्तगुरू जगातील उत्पत्ती, स्थिती व लयाला कारणीभूत आहे. त्यांच्यापासूनच गुरुपरंपरा सुरू झाली आणि आजही ती प्रचलित आहे. श्री गुरूंच्या लीला व कथाप्रसंग तर अमृत स्वरूप आहेत. त्रयमूर्ती स्वरूपी श्री गुरूंसारखी अद्भुत महिमा व लीला सांगणारे गुरु श्री गुरुचरित्रामृत भक्तजनांचे पापनिवारक आहे, भक्तांना आनंददायक देणारे आहेत. अशा या गुरुचरित्राचे पारायण करताना त्याचे बावन्न अध्याय आपण जे वाचत असतो तर त्या बावन्न अध्यायाची फलश्रुती काय आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहिला अध्याय, पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे. त्यामध्ये पहिल्या अध्यायात कल्याण होते, गुरुकृपा होईल. दुसऱ्या अध्याय सद्गुरुप्राप्ती होते, गुरुभक्ती दृढ होते, सद्ग्रंथू सद्ग्रंथ श्रवणाची गोडी वाढेल, संकटात रक्षण होईल. चौथ्या अध्यायात विवेक धैर्यादी सद्गुण वाढतील, दत्तात्रयांची कृपा होते. पाच अतिथी संतुष्ट होतात, संतती पराक्रमी होईल, कठीण प्रसंगात योग्य मार्गदर्शन प्राप्त होते, महापातकांचे निरसन होईल, गोकर्ण यात्रेचे पूर्ण पुण्य घडते सातव्या अध्यायात. आठव्या याच्यात संतती विद्वान होईल, शनी प्रदोष व्रताचे पुण्य मिळेल. नवव्यात ऐश्वर प्राप्ती. दहाव्यात संकटाचे निरसन होते. एक अकराव्यात संततीविषयी वाटणारी चिंता दूर. बाराव्यात कर्तव्यपूर्तीसाठी केलेले प्रयत्न सफल होतात. तेरा आरोग्यप्राप्ती, पचनक्रियेच्या तक्रारी दूर. चौदा अकस्मात आलेल्या संकटाचे निवारण व रक्षण. पंधरा तीर्थक्षेत्रांची यात्रा घडेल, साधनेसाठी एकांत लाभेल. सोळा गुरुसेवेचा प्रभाव प्रभाव वाढेल, गुरुकृपेची प्रचिती येईल. सतरा विद्याभ्यासात प्रगती होते, कलांमध्ये प्रावीण्य मिळेल. अठरा कर्जमुक्ती लवकर होईल, घरात चोरी होणार नाही. एकोणावीस साधुसंतांची सेवा घडेल, भाग्योदय होईल. वीस एकवीस संततीवरील गंडांतर तळ टळते. बावीस पशुधन सुरक्षित राहील. तेवीस स्वतःच्या मालकीचे घर होईल. चोवीस गैरसमज दूर होतील, स्वभावातील दोष जातील. पंचवीस अस अंगी विनम्रता येईल. सव्वीस आपापल्या अभ्यास विषयात विशेष प्रावीण्य मिळते. सत्तावीस वादविवादात जय मिळेल. वृत्ती सत सन्मार्गरत आणि धर्मानुभावी होईल. एकोणतीस साक्षात्कारी सत्पुरुषांचा सहवास मिळेल. तीस पतीविषयी वाटणारी चिंता दूर होईल. एकतीस दाम्पत्यामधील मतभेद दूर होऊन संसार सुखाचा होतो. बत्तीस सौभाग्य अखंड राहील. परदेशस्थ पती सुखरूप परत येतील. तेहतीस रुद्राक्ष धारण केल्याचे पुण्य मिळेल. चौतीस रुद्रपाठाचे पुण्य मिळेल. पस्तीस कठीण कार्यात यश मिळेल. स छत्तीस पती निंदेचा दोष जाईल. सदतीस व्यवहारज्ञान वाढेल. अडतीस घरात अन्नधान्याची सुबत्ता होईल. एकोणचाळीस संतानप्राप्ती होईल. चाळीस गुरुवरील निष्ठा दूर होईल. एक्केचाळीस व बेचाळीस गुरुसेवा घडेल. त्रेचाळीस वैभव प्राप्त होईल. चव्वेचाळीस गुरुतत्व आणि शिवतत्व एकच आहे याची अनुभूती येईल. त्वचाविकार बरे होतील. काव्य प्रतिभा वाढेल. शेहेचाळीस द्वैत भावाचे निरसन होईल. सत्तेचाळीस गुरूंचा, संतांचा व साधूजनांचा सहवास घडेल. अठ्ठेचाळीस धनधान्याची समृद्धी होईल. एकोणपन्नास गाणगापूर यात्रेचे पुण्य मिळेल. पन्नास दुःखादी व्याधी दूर दूर होतील. एकावन्न बावन्न गुरुचा नि विरह होणार नाही आणि त्रेपन्न श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचे सुख मिळेल. असे हे गुरुचरित्र वाचल्याने, गुरुचरित्राचे बावन्न अध्याय वाचल्यानंतर आपल्याला ही फलश्रुती मिळते. म्हणून दर सात दिवस, उद्यापासून सात दिवस श्री गुरुचरित्राचे पारायण केल्यास हे सगळी आपल्याला फळं मिळणार आहेत. वाचनाच्यामुळे आपली मन:शांती मिळेल व आपण श्री गुरूंच्या अतिशय जवळ जाऊ. म्हणून श्री गुरुचरित्र हे वाचणे अतिशय चांगले काम आहे. दत्त दिगंबर दैवत माझे असं आपण दत्ताला नेहमी आळवत असतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिग.